श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर मी आता आपल्याला निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी सादर करत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स वेळच्या वेळी मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर श्रोते हो, वारसा या कादंबरीचा पुढील दुसरा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. सीमा आणि दिनकर एकाच कंपनीत काम करत असताना दोघांची ओळख झाली होती. कंपनीत काम करताना सततचा दिनूचा सहवास लाभत होता. सुरुवातीच्या काळात कामानिमित्त बोलता बोलता त्या दोघात आता अधिकच जवळीक निर्माण झाली होती. एक दोन दिवस दोघांची भेट न झाल्यास विरह असह्य होऊ लागला होता. कधी भेटतो अशी दोघांची अवस्था होऊ लागली. दोघांच्याही मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं. सीमा आणि दिनकर दोघेही सामान्य कुटुंबात वाढलेली, एकमेकांची विचारसरणी जुळलेली होती. सीमा कामावरून आली तरी तिचं मन दिनूच्या भोवती पिंगा घालीत असे. पूर्वी कामावरून घरी आल्यानंतर आईबरोबर बोलता बोलता तिला घरकामात मदत करत होती. आताशा सीमाच्या बोलण्यात वागण्यात झालेला बदल आईनं अचूक हेरला होता. एक दिवस घरी काम करता करता सीमा दिनूच्या विचारात हरवून गेली होती. आईनं तिचं वागणं बघून तिला सीमा सीमा असा आवाज दिला, पण ती विचारात इतकी गुंग होती की तिला आईच्या हाका कानापर्यंत पोचल्या नव्हत्या. तसं सीमाच्या आईनं तिला हलवून विचारलं, अगं कुठे हरवलीस ग तू? आईनं अनपेक्षितरित्या हाताने हलवून विचारलेल्या प्रश्नानं ती एकदम गोंधळून कुठं काय कधी असे असंबंध सारवासारव करण्याचा प्रयत्न करत बोलू लागली. तेव्हा आईच्या लक्षात आलं. आई म्हणाली, सीमा, तुझ्या वागण्या बोलण्यात हल्ली मला बदल जाणवतोय. कसल्या विचारात असतेस? तुझी तब्येत बरी आहे ना? आईनं या एकामागोमाग एक विचारलेल्या प्रश्नाने सीमा गोंधळून गेली. नाही ग आई, मला काही झालेलं नाही. तिनं आपली बाजू मांडण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण चेहऱ्यावरील हावभावावरून आईच्या मनाला चटका लागला. ती काळजीच्या सुरात म्हणाली, सीमा, आपण सामान्य कुटुंबातील माणसं. तुझे बाबा बघ कसे आपल्यासाठी राबत आहेत. त्यांना तुझी सतत काळजी लागलेली असते. ते तुला काही बोलत नाहीत, पण मला सारखं सांगत असतात, सुलभा, पोरीवर लक्ष ठेव. तू तिची आई आणि मैत्रिणी सुद्धा आहेस. मला पुरुष माणसाला काही गोष्टी मुलीला समजावता येत नाहीत. तूच तिला गोष्टी सांगत जा. तिनं तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, भविष्यात कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये म्हणून तुला त्यांनी नोकरी करण्याची परवानगी दिली. पण पोरी, असं काही करू नकोस की ज्यामुळे तुझ्या बाबांना आणि आम्हाला सर्वांना मान खाली घालण्याची पाळी येईल.
सीमानं आईकडे न पाहताच काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊन तिला टाळलं. दिनू आणि सीमाचं नियमितपणे भेटणं सुरू होतं. दोघांनी आता भावी जीवनाची वाटचाल एकत्र करण्याचं ठरवलं होतं. परंतु दोघांनी आपापल्या घरी गोष्ट लपवून ठेवली होती. त्यांना वाटत होतं हे कधीतरी घरी माहीत होणार आहे. पण म्हणतात ना, प्रेम आंधळं असलं तरी त्याला जगाची पर्वा नसते. सीमाला दिनूनं स्वतःच्या घरची सर्व माहिती दिली होती. आई व मी दोघंच राहतो. वडील कोण आहेत, कुठे आहेत याबद्दल आईने कधीही काही सांगितलेलं नाही असं दिनूने तिला जेव्हा सांगितलं तेव्हा सीमा त्याचं बोलणं थांबवत म्हणाली, दिनू, मी तुला माझा जीवनसाथी म्हणून निवडलाय आणि मी तुझ्यासोबत जीवनभर साथ करणार आहे. त्यावर दिनू तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, सीमा, हे तू बोलत नाहीस, तुझं प्रेम बोलतंय. आजपर्यंत मी समाजाला माझ्या बाबांबद्दल कधीच काही सांगू शकलो नाही. तुझ्या बाबांना तरी मी काय सांगू? ते आपल्या लग्नाला संमती देतील की नाही माहिती नाही. बोलता बोलता दिनूचा आवाज कापरा झाला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सीमा तिच्या बोटांनी त्याच्या गालावरील अश्रू टिपत म्हणाली, दिनू, मी तुझं दुःख समजू शकते. मी किंवा माझे आई वडील तुला तुझ्या बाबांचं प्रेम देऊ शकणार नाही. पण एक सांगते दिनू, माझे बाबा तुला समजून घेतील, आपल्या प्रेमाला ते साथ देतील आणि तुझ्यावर मुलासारखं प्रेम करतील. एक दिवस धीरानं सीमा आईला म्हणाली, आई, मला तुला काहीतरी सांगायचंय. सीमाला आईला काही सांगायचा धीर होत नव्हता. आईला काही न सांगता तिनं आपल्या डोळ्यातील अश्रूंना वाट करून दिली. बसल्या ठिकाणी आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडू लागली. सीमाच्या या वागण्यामुळे आईच्या काळजात धस्स झालं. तिनं सीमाला उठवून तिच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवत विचारलं, सीमा, काय झालं? काय प्रकार आहे? तू मला सांगितलंस तर कळेल ना? तरी सीमा काही न बोलता हुंदके देत होती. आता सीमाच्या आईलाही रडू आवरेना आणि ती तिच्याबरोबर रडू लागली. 5-10 मिनिटं शांतता पसरली होती. आईनं रडत रडत पुन्हा सीमाला विचारलं, अगं तुझ्या मनात काय चाललंय? सांग तरी बाळ मला एकदा. त्यावर सीमानं उठून तोंडावर पाण्याचा शिडकावा मारला. रुमालानं तोंड पुसून मोठ्या धीरानं आईला म्हणाली, आई, आमच्या कंपनीतील एका मुलावर माझं प्रेम आहे. आम्ही दोघं जण एकमेकांना 2 वर्षापासून ओळखतो. दिनकर असं नाव आहे त्याचं. त्याची आई आणि तो मुंबईत राहतात. मूळ गाव सातारा जिल्ह्यातलं कुठेतरी आहे. एका दमात सीमानं आईला सांगून टाकलं. त्यानंतर मात्र आईची काय प्रतिक्रिया येते या भीतीने ती खाली मान घालून उभी होती. आईच्या डोळ्यांकडे पाहण्याची तिला हिंमत होत नव्हती. तिची आई मात्र समजूतदार होती. तिनं शांतपणे सीमाला दिनकरबद्दल माहिती विचारून घेतली. सीमाने कोणती आडपडताळ न ठेवता दिनूबद्दल माहिती आईला सांगून टाकली. म्हणाली, आई, आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. परंतु दिनकरचं म्हणणं आहे की तो आपल्या घरी येऊन तुम्हा दोघांना भेटून आणि रीतसर मागणी घालून दोघांच्या परवानगीने लग्न करणार आहे. सीमाच्या आईने ओळखलं की या दोघांचं प्रेम प्रकरण आता बरंच पुढे गेलेलं दिसतंय.
त्यांना सद्यस्थितीत विरोध करणं शहाणपणाचं होणार नाही. ती सीमाकडे पाहत शांतपणे म्हणाली, तू एवढी मोठी झालीस की आता एवढा मोठा निर्णय आई वडिलांच्या सल्ल्याशिवाय स्वतःच घेतलास. त्यावर सीमा म्हणाली, नाही आई, असं चुकीचं आणि तुम्हा दोघांना अंधारात ठेवून मी कोणताच निर्णय घेणार नाही आणि दिनू पण नाही घेणार. त्यावर आई सहमतीदर्शक स्मित करत म्हणाली, म्हणजे आता तुझ्या निर्णयाप्रमाणे तो सुद्धा निर्णय घेणार तर? त्यावर सीमानं लाजून तिचा चेहरा दोन्ही हाताच्या तळव्यात लपवला. त्यावर पुन्हा आई म्हणाली, पाहूया, संध्याकाळी तुझे बाबा घरी आल्यावर त्यांना बातमी सांगू. त्यावर सीमा आईला थांबवत म्हणाली, सांगूया नाही आई, तू एकटीच सांगायचं, मी काही समोर येणार नाही. सीमाची आई विचारत होती, मुलगा कसा असेल, त्याच्या घरचं चांगलं असेल का, घरी कोण कोण असेल, आपल्या सीमाला तो कसा सांभाळेल? एक ना अनेक प्रश्नांनी तिला घायाळ केलं होतं. संध्याकाळ जशी जवळ येऊ लागली, अंधार पडायला लागला आणि सीमाच्या वडिलांची घरी यायची वेळ जशी जवळ येऊ लागली तशी सीमाच्या आईच्या छातीतली धडधड वाढवू लागली. देवाला दोन्ही हात जोडून तिने मनोमन प्रार्थना केली, जे करशील ते योग्य कर बाबा, दोघांचा संसार सुखाचा होऊ दे, असं देवासमोर बसून देवाला मनापासून मागणं मागितलं. रात्री बाबा घरी आले. घरातलं वातावरण रोजच्या सारखंच होतं, पण त्यांना काहीतरी वेगळं वेगळं वाटू लागलं होतं. आल्याबरोबर रोज बडबड करणारी लाडकी पोर मोजकच आणि अडखळत बोलत होती. सुलभानं सीमाच्या बाबांच्या हातात चहाचा कप दिला. सीमाला भाजी आणायला बाहेर पाठवलं. सीमा कळसूत्री बाहुलीसारखी पिशवी हातात घेऊन बाहेर पडली. सीमा घराच्या बाहेर गेल्याचं पाहून सुलभानं दरवाजा बंद करून तेवढ्यात सीमाचे बाबा म्हणाले, घरात काही घडलंय का? तू माझ्यापासून काही लपवून तर ठेवत नाहीस ना? या अनपेक्षित प्रश्नाने सुलभा देखील दचकली. चेहऱ्यावरील भाव लपवत, तसं काही विशेष नाही, पण. पण काय? सीमाच्या वडिलांनी अर्धवट प्यायलेला चहा खाली ठेवत विचारलं. सीमाबद्दल सांगायचं होतं तुम्हाला, असं बोलून सुलभानं तिच्या नवऱ्याच्या डोळ्यातील नजर खाली झुकवली. बोल सुलभा, काय झालं? त्यावर सुलभा म्हणाली, आज सीमानं दुपारी मला तिच्या कंपनीतील एका मुलाबरोबर तिचं प्रेम असल्याचं सांगितलं. सीमाचे बाबा एक मोठा निश्वास सोडत म्हणाले, मी तुला यापूर्वी इशारा करत होतो आणि तेच खरं झालं शेवटी. कोण आहे तो मुलगा, कोणत्या गावचा, घराण्याची काही माहिती आहे का? अहो, आजकालची पोरं कुठलाही मागचा विचार न करता प्रेमात पडतात आणि आईबाबाच्या जीवाला घोर लावतात. बरं, सध्याच्या तरुणाईला काही सांगायची सोय नाही. सीमाचे बाबा बोलत असताना दरवाजाची बेल वाजली आणि बोलता बोलता ते थांबले. सुलभानं उठून दरवाजा उघडताच सीमानं खाली मान घालून प्रवेश केला. स्वयंपाकघराच्या दिशेने चालू लागली. सीमाच्या बाबांनी तिच्याकडे न पाहताच विचारलं, काय ऐकतोय खरंय का ते?
सीमानं हातातील भाजीची पिशवी खाली ठेवून भिंतीला टेकून जमिनीकडे नजर खिळवून हातात दुपट्ट्याच्या पदराशी चाळा करत उभी राहिली. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रुधारांनी तिचा दुपट्टा ओलाचिंब झाला होता. घरातील वातावरण पूर्ण बदलून गेलं होतं. तिघेही गंभीर झाले होते. तिचे बाबा तिच्यावर कधीही रागावले नव्हते, किंबहुना सीमानं तशी वेळच येऊ दिली नव्हती. परंतु बाबांचा आजचा एक एक शब्द सीमाच्या कानावर तुफानासारखा आदळत होता. सीमाचे बाबा उठून तिच्याजवळ गेले. सीमाची नजर अजूनही जमिनीवर खिळलेली होती. सीमाची घाबरून गाळण उडाली होती. तिचे बाबा नकळत तिच्या पाठीवरून हात फिरवत होते. ते दृश्य पाहून सुलभाने मात्र सुटकेचा निश्वास सोडला. पुढे होऊन तिने सीमाला बाबांपासून अलग करून कोचावर बसवलं आणि दोन्ही हातांनी तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले. सुलभानं किचनमधून एक ग्लासात पाणी आणून सीमाला दिलं आणि म्हणाली, पोरी उठ, तोंड धुवून घे. रात्रीच्या वेळी भरल्या घरात अश्रू ढाळत बसू नये. सीमानं घरातील बाथरूममध्ये तोंडावर पाण्याचा एक शिडकावा मारला आणि तोंड पुसत कोचावर बसली. सीमाच्या बाबांनी विचारलं, कोण मुलगा आहे, कुठला आहे, घरी कोण कोण आहे? त्यावर सीमानं दिनकरची कशी आणि कोठे ओळख झाली, नंतर मैत्रीत झालेलं रूपांतर वगैरे सगळं सांगितलं. त्याचे वडील कुठे असतात? बाबांनी विचारलं. सीमा म्हणाली, बाबा दिनकरची आई आणि दिनू दोघंच मुंबईत राहतात. सातारा जिल्ह्यातलं त्यांचं गाव आहे, पण दिनूला गावाकडची काही माहिती नाही. बाबांनी तिला मध्येच थांबवत विचारलं, त्याच्या आईला तर काही माहिती असेल ना? हो बाबा, त्याच्या आईला सर्व माहिती आहे, परंतु दिनाच्या आईनं त्याच्या वडिलांबद्दल कधीच काही दिनूला सांगितलं नाही आणि या कारणावरून दिनू आणि त्याच्या आईमध्ये वाद आला होता, असं दिनूनी मला सांगितलंय. एवढं बोलून सीमानं बोलणं थांबवलं. त्यांच्यात काही वाद आहेत की वडील नाही आहेत? बाबांनी प्रश्नार्थक मुद्रेने विचारलं. सीमा थोडं अडखळत म्हणाली, बाबा त्याबद्दल दिनूची आई काही सांगत नाही की त्यांचं नाव देखील काढू देत नाही. त्यावर बाबा काळजीच्या सुरात म्हणाले, सीमा, ज्या बाईनं आपल्या पोटच्या मुलाला बाबांबद्दल काही सांगितलं नाही आणि आताही काही सांगत नसेल तर आपण काय समजायचं? वडील हयात नसतील तर भाग वेगळा, पण इथं तर बाप जिवंत असून त्याची आई काही सांगत नसेल तर दिनकरचं भवितव्य काय? आणि आपण आपल्या घरच्या लोकांना, नातेवाईकांना काय सांगायचं? अनवरस की लावारीस? त्यांनी स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवत ते म्हणाले, माफ कर पोरी, कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा माझा हेतू नाही, किंबहुना तो माझा अधिकारी नाही. पण दिनूच्या आईनं स्पष्टपणे तिच्या नवऱ्याबद्दल खुलासा केला तर आपण पुढील गोष्टींचा विचार करू. सीमानं बाबांच्या नजरेकडे न पाहताच धीर करून म्हणाली, बाबा आम्ही दोघं एकमेकांवर जीवापाड प्रेम करतो. आम्हाला लग्न करायचंय. दिनूसुद्धा तुम्हाला स्वतः भेटून सांगणार आहे. मला खात्री आहे बाबा, दिनू एक चांगला मुलगा आहे. त्याचे वडील कोण आहेत, कोठे आहेत त्याचा तो शोध घेत आहे, पण नक्की त्याचं घराणं चांगलं असणार आहे असं मला वाटतं.
पोरी थांब, बाबांनी तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाले. तुम्ही आजकालची पोरं प्रेमात आंधळी होतात आणि या प्रेमात भावी जीवनाच्या स्वप्नांच्या हिंदोळ्यावर हिंदोळे घेत असतात. खरी परिस्थिती समोर आली की मग पश्चाताप करतात. एक ठीक आहे, तुम्ही आजकालची मुलं एकमेकांना समजून घेऊन त्यांचा स्वभाव कसा आहे, त्याचं पूर्व आयुष्य कसं आहे याची माहिती एकमेकांकडून जाणून घेता. परंतु त्याच्या घरची माहिती घेणं अगत्याचं आहे. दिनूच्या आईनं दिनूच्या वडिलांबद्दल सविस्तर खुलासा करावा असं मला वाटतं. सीमाच्या बाबांनी आता बोलणं थांबवून दोन्ही हात पाठीमागे करून घरातील हॉलमध्ये येराझाऱ्या करू लागले. काही वेळ शांतता पसरली होती. सीमाच्या आईनं काहीतरी बोलून वातावरण बदलण्याचा प्रयत्न केला. अहो, माझं ऐकता का? आपण दिनूला घरी बोलवून त्याच्याशीच बोलू. त्याच्या घराविषयी, नातेवाईकांविषयी माहिती घेतली तर बरं होईल. तिनं एक मार्ग सुचवून कोंडी फोडण्याचा प्रयत्न केला होता. परंतु तिच्या बोलण्यावर सीमाचे बाबा आवाज चढवीत म्हणाले, सीमानं या अगोदर काय सांगितलं तुम्हाला कळलं नाही का? दिनूच्या आईनं आतापर्यंत दिनूला काहीच सांगितलेलं नाहीये. तर मग त्याच्याकडून आपण कोणत्या माहितीची अपेक्षा करणार? तुमचं म्हणणं पटतंय मला, पण प्रत्यक्ष एक वेळ दिनूशी बोलावं असं मला वाटतं. बघा, तुम्हाला त्याच्याशी बोलता आलं तर बरं होईल. सीमाच्या आईनं पुन्हा तिचं म्हणणं रेटून एक पर्याय दोघांसमोर ठेवला. सीमाच्या बाबांच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. काळजीच्या स्वरात ते म्हणाले, सुलभा, काही हरकत नाही. सीमा, तू दिनकरला घरी बोलवून घे. मी त्याच्याशी सविस्तर बोलतो आणि नंतर आपण या विषयावर निर्णय घेऊ. ठरल्याप्रमाणे सीमानं दिनूला घरी येण्याबद्दल आणि बाबांना तुझ्याशी बोलायचं असं सांगितलं. त्यानुसार ठरल्या दिवशी दिनकर सीमाच्या घरी आला. त्यानं सीमाच्या बाबांना काय सांगायचं याचा काही विचार केला नव्हता. जी खरी परिस्थिती आहे ती सीमाच्या कुटुंबियांसमोर मांडायची असं ठरवून तो सीमाच्या घरात बसला होता. चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यावर इकडच्या तिकडच्या गप्पा संपल्यावर सीमाच्या बाबांनी मुख्य विषयाला हात घातला. डोळ्यावरील चष्मा काढून तो रुमालाने पुसत पुन्हा डोळ्याला लावत ते म्हणाले, दिनकर, मला फक्त तुमच्या घरची माहिती सांगा. मला सीमानं जे काही तुमच्याबद्दल सांगितलेलं आहे, तुम्ही थोडंसं तुमच्या घराण्याविषयी, नातेवाईकांविषयी सांगितलं तर बरं होईल. दिनकर आजपर्यंत ज्या गोष्टीचा विचार करत होता, किंबहुना जो प्रश्न त्याला आजपर्यंत कायम सतावत होता, त्याच प्रश्नाचं उत्तर सीमाच्या बाबांनी त्याच्याकडे मागितलं होतं. ज्या प्रश्नाचं उत्तरच त्याला माहीत नव्हतं, त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हा त्याच्यापुढे यक्ष प्रश्न होता. दिनकर हाताची घडी घालून जमिनीकडे नजर थिरावलेल्या अवस्थेत सीमाच्या बाबांसमोर बसला होता. त्याला त्याच्या जन्मदात्या बापाबद्दल काहीच माहीत नव्हतं. सीमाचे बाबा सीमाकडे पाहत दिनकरला म्हणाले, बोला दिनकर, तुम्हाला सांगावंच लागेल. तुम्ही तुमच्या घराण्याची थोडीफार माहिती दिली तर मला पुढच्या गोष्टीचा विचार करता येईल. दिनकर दोन्ही हाताची घडी सोडून हात जोडून सीमाच्या बाबांसमोर उभा राहिला. नम्रपणे म्हणाला, बाबा, माझ्या घरी माझी आई आणि मी दोघंच राहतो. लहानाचा मोठा झालो, नगरपालिकेच्या शाळेत शिकलो. आई ठाण्यामध्ये एका कंपनीत कामगार म्हणून काम करत होती. मी नोकरीस लागल्यापासून ती घरी असते.
माझे वडील कोण, गाव कोणतं याची मला काहीही माहिती आईने कधीही सांगितली नाही. सातारा जिल्ह्यात माझं मूळ गाव आहे एवढंच माहिती आहे. गावाचं नाव माहीत नाही की वडिलांच्या घरचा आगापिच्छा माहीत नाही. अनेक वेळी मी माझ्या आईला या गोष्टींबद्दल विचारलं, परंतु तिनं मला कधीही काही सांगितलं नाही. सीमाच्या बाबांनी दिनूला हातानेच इशारा करून बसण्यास सांगितलं. दिनकर पुन्हा खुर्चीत बसला. म्हणाला, मी जो काही आहे तो तुमच्या समोर आहे. माझ्याबद्दलची कोणतीही गोष्ट मला तुमच्यापासून लपवून ठेवायची नाही. माझ्या जन्माच्या अगोदर किंवा जन्मानंतर लगेचच माझी आई गाव सोडून मला घेऊन मुंबईत आली. मी नाहूरलाच लहानाचा मोठा झालो. नगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेऊन आता नोकरी करत आहे. त्यानं बोलता बोलता स्वतःच्या गळ्याला हात लावत म्हणाला, शपथ घेऊन सांगतो, मी खोटं काही सांगितलं नाही आणि सांगणारही नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. पाहिजे तर तुम्ही माझ्या आईची भेट घ्या आणि तिलाच विचारा. दिनकरनं त्याचं बोलणं थांबवलं. त्याला आता पुढे काय बोलावं हे समजत नव्हतं. सीमाच्या वडिलांना कसं समजावून सांगावं म्हणजे त्यांना पटेल अशा अवस्थेत तो बसला असताना सीमाच्या बाबांनी एक वेळ सीमाकडे आणि एक वेळ दिनकरकडे बघत विचारलं, तुमच्या मातोश्री तुम्हाला काही सांगत नाही तर त्या आम्हाला तरी काय सांगणार? आपण एक वेळ माझ्या घरी येऊन माझ्या आईची भेट घ्यावी असं मला वाटतं, दिनकर म्हणाला. सीमाचे बाबा त्याच्या बोलण्याला सहमती दर्शवत म्हणाले, ठीक आहे, आम्ही दोघे एके दिवशी तुमच्या घरी येऊन तुमच्या आईशी बोलणं करू. त्यानंतर दिनकर सीमाच्या आईबाबांच्या पाया पडून चालता झाला. जाताना मी जी परिस्थिती आहे ती तुमच्यासमोर ठेवली आहे आणि मी फक्त सीमाशीच लग्न करणार आहे, परंतु ते तुमच्या परवानगीशिवाय मला करायचे नाही असं म्हणून घराच्या बाहेर पडला.